नमस्कार, कसे आहात सगळे? काहीतरी वाचताय ना? मी मनीष काविणकर तुमच्यासाठी पुन्हा एकदा नव्याने घेऊन आलो एक भन्नाट माहिती एका भन्नाट व्यक्तिमत्वावर. मागच्या भागात आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची संपूर्ण माहिती जाणून घेतली. आशा करतो की तुम्ही तो भाग पाहिला असाल. जर अजूनही तो भाग पाहिला नसेल तरी ते आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. शिवाय खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करू आजच्या भागाला. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचेही आमचे भाग तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट साहित्य कार्ट. कुसुमाग्रज, संपूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. लोक त्यांना तात्यासाहेब शिरवाडकर देखील म्हणायचे. त्यांच्या नावामागे बरीच मोठी गंमत आहे, अगदी गुंतागुंतीची. सगळ्यात आधी आपण ती सोडवून घेऊ. कुसुमाग्रजांचं खरं नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते, पण त्यांच्या काकांनी म्हणजेच वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्यामुळे त्यांचे नाव झाले विष्णू वामन शिरवाडकर. लोक त्यांना प्रेमाने तात्यासाहेब म्हणायचे. पण मग त्यांनी कुसुमाग्रज हे नाव का लावलं आणि आज संपूर्ण जग त्याच नावाने त्यांना का ओळखतं? तर ह्यामागे देखील एक छोटीशी कथा आहे. कुसुमाग्रजांना 6 भाऊ आणि कुसुम नावाची एकुलती एक लाडकी छोटी बहीण होती. सर्वांची लाडकी आणि कुसुमचे अग्रज म्हणून त्यांनी कुसुमाग्रज हे नाव धारण केलं आणि त्यांचे सर्व लिखाण याच नावाखाली केले. 27 फेब्रुवारी 1912 रोजी कुसुमाग्रजांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. यामध्ये देखील बऱ्याच लोकांची तारांबळ उडते. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिवस या दोन्ही दिवसांमध्ये आजही गफलत केली जाते. वरवर पाहायला गेलं तर असंच जाणवेल की यात काय फरक आहे, परंतु या दोनही दिवसांचे वेगळे स्वातंत्र्य आहे, वेगळे महत्त्व आहे. चला आज आपण ते देखील जाणून घेऊया. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र या स्वातंत्र्य राज्याची स्थापना झाली. तेव्हा महाराष्ट्रात प्रामुख्याने दोन भाषा बोलल्या जायच्या, एक म्हणजे मराठी आणि दुसरी म्हणजे गुजराती. भाषेच्या होत असलेल्या गोंधळामुळे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964च्या नियमान्वये दिनांक 1 मे 1966 पासून मराठी या भाषेचा वापर सर्व सरकारी कार्यालयांत सुरू केला आणि मराठी या भाषेला महाराष्ट्राची राजभाषा असल्याचा दर्जा मिळाला. म्हणून 1 मे हा दिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. तर कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले.
मराठी भाषेचा गौरव म्हणून आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस म्हणजेच 27 फेब्रुवारी हा दिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय शासनाने 21 जानेवारी 2013 रोजी घेतला. आशा करतो की तुम्हाला ह्या दोन्ही दिवसांचा फरक आणि महत्त्व समजलं असेल. चला आता पुन्हा आपल्या मुद्द्याकडे वळूया. कुसुमाग्रजांचे वडील वकील होते. वकिलीच्या व्यवसायासाठी ते पिंपळगाव बसवंत या तालुक्याच्या गावी आले. कुसुमाग्रजांचे बालपण इथेच गेले. पुढे त्यांनी नाशिक येथील HPT college of arts इथून आपले BAचे शिक्षण पूर्ण केले आणि पदवी घेतली. BAची पदवी घेतल्यानंतर त्यांनी काही काळ चित्रपट व्यवसायात पटकथा लिहिण्याचे काम केले. शिवाय त्यांनी काही छोट्या भूमिका देखील केल्या. यानंतर सोबत, स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी अशा विविध नियतकालिकांचे, वृत्तपत्रांचे संपादक म्हणून त्यांनी काम केले. पुढे 1930 मध्ये झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला होता. असंही म्हणतात की त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात ह्याच लढ्यापासून झाली. अनेक सामाजिक चळवळीत, सत्याग्रहांमध्ये त्यांनी भाग घेतला. त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत देखील केली. पत्रकारितेच्या कामानिमित्त कुसुमाग्रज एकदा मुंबईत आले होते. तेव्हा मुंबई मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अ. ना. भालेराव त्यांना भेटले. चित्रपटाच्या गदारोळात मराठी रंगभूमी संपुष्टात येऊ नये म्हणून झटणाऱ्या भालेरावांनी कुसुमाग्रजांना नाटके लिहिण्यास प्रवृत्त केले आणि फक्त कविता करणारे कुसुमाग्रज बघता बघता एक यशस्वी नाटककार झाले. कविता, नाटक, कादंबरी, कथा, लघुनिबंध इत्यादी साहित्य प्रकारातून त्यांनी लेखन केले. सामाजिक अन्याय व विषमता या विषयांवर आपल्या लिखाणातून त्यांनी कठोर टीका केली. साहित्यिकाने सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या मतांचे ते होते. कुसुमाग्रजांच्या मते काव्य हा माणसाच्या भोवतालच्या परिसराशी असलेला संवाद होय. आपल्याला उत्कटपणे जाणवलेले दुसऱ्यांपर्यंत पोचवणे ही माणसाची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. काव्यातून हा अनुभव दुसऱ्यांपर्यंत पोहोचतो तेव्हा कवीला मी पण व्यापक झाल्याचे समाधान मिळते, म्हणजेच त्याचा अहंकार सुखावतो. एकाचा अनुभव अनेकांचा होतो. कुसुमाग्रजांच्या मते हीच काव्यलेखनाची प्रक्रिया व प्रेरणा होय. कुसुमाग्रज साहित्य आणि समाजाचे नाते मानतात. मानवी संसाराच्या समग्र नकाशात साहित्याचे स्थान असते, तर मानवी जीवनाच्या आराखड्यातच साहित्यशास्त्राचे स्थान असते, असे सांगून कुसुमाग्रजांनी साहित्य आणि जीवनाचा संबंध जोडला आहे.
कुसुमाग्रजांच्या मते साहित्याने प्रत्यक्ष क्रांती होत नसली तरी क्रांती ही साहित्याची प्रेरणा होऊ शकते. तसेच साहित्य लहान मोठ्या परिवर्तनास आवश्यक अशी मनोभूमिका निर्माण करू शकते. कुसुमाग्रजांच्या मते लेखक हा सुसंस्कृत मनुष्य असतो. आपल्या मनावरील नीतिमत्तेचे प्राथमिक संस्कार त्याला कधीही पुसता येत नाही. लेखक नीतिबाह्य असू शकत नाही. आता आपण कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या साहित्यावर जरा ओझरती नजर टाकूया. त्यांच्या कविता संग्रहात अक्षरबाग, किनारा, चाफा, जाईचा कुंज अशा एकूण 22 कविता संग्रहांचा समावेश आहे. तर आहे आणि नाही, प्रतिसाद हे 2 निबंध संग्रह आहेत. कुसुमाग्रज हे उत्तम नाटककार देखील होते. ऑथेल्लो, ययाती देवयानी, विदूषक अशा एकूण 22 नाटकांचे लिखाण त्यांनी केले. यात प्रसिद्ध नाटक नटसम्राट याचा सुद्धा समावेश होता. त्यांच्या कथासंग्रहात एकाकी तारा, जादूची होडी अशा एकूण 9 कथांचा संग्रह आपल्याला आढळतो. कल्पनेच्या तीरावर, जान्हवी, वैष्णव अशा 3 कादंबऱ्यांचे लिखाण त्यांनी केले. वाटेवरच्या सावल्या हे एक त्यांचे आठवणीपर पुस्तक आहे. त्यांनी 7 एकांकिकाही लिहिल्या, जसे की दिवाणी दावा, देवाचे घर, प्रकाशाची दारे. इतक्या साहित्याची रचना करूनही त्यांचं बरंच लिखाण अजूनही जगासमोर आलं नाही. मराठी भाषा अभ्यासक डॉक्टर नागेश कांबळे असे म्हणतात की कुसुमाग्रजांचे साहित्य आजही दुर्लक्षित आहे. वि. वा. शिरवाडकर या नावाने लिखाण करण्याअगोदर कुसुमाग्रजांनी पूर्वाश्रमीच्या गजानन रंगनाथ शिरवाडकर या नावाने देखील मोठ्या प्रमाणात लिखाण केले. मात्र त्यांचे पुस्तक रूपाने प्रकाशित झालेले साहित्यच फक्त जनतेसमोर आले. त्यांनी लिहिलेल्या 189 कविता आणि 13 बालकविता आजही दुर्लक्षित आहेत. आता वळूयात त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना मिळालेल्या पुरस्कारांकडे. 1960ला मराठी माती, 1962ला स्वगत, हिमरेषा आणि 1971ला नटसम्राट या पुस्तकांना महाराष्ट्र सरकारचे उत्कृष्ट पुस्तकासाठीचे पुरस्कार मिळालेले आहेत. 1974मध्ये नटसम्राटला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. ययाती आणि देवयानी या नाटकास 1966मध्ये तर वीज म्हणाली धरतीला या नाटकास 1967मध्ये राज्य शासनाचे पुरस्कार मिळाले. विशाखा कविता संग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. 1965मध्ये त्यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेचा राम गणेश गडकरी हा पुरस्कार देण्यात आला. 1947मध्ये नटसम्राट नाटकाला साहित्य संघ हा पुरस्कार मिळाला. 1986मध्ये पुणे विद्यापीठाने त्यांना डी लिट ही मानाची पदवी प्रदान केली. 1988मध्ये संगीत नाट्यलेखन पुरस्कार त्यांना मिळाला. भारत सरकारचा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना मिळाला होता. वि. स. खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे ते दुसरे साहित्यिक होते.
शिवाय 1991मध्ये त्यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना भारत सरकारकडून पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. पुरस्कारांव्यतिरिक्त त्यांचा बऱ्याच ठिकाणी सन्मान केला गेला. जसं की 1960मध्ये मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली होती. 1964मध्ये मडगाव येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. 1970 साली कोल्हापूर येथे झालेल्या 51व्या मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष ते होते. तसेच 1990मध्ये मुंबईमध्ये भरलेल्या पहिल्या जागतिक मराठी परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंतराळातील एका ताऱ्याला कुसुमाग्रज हे नाव देण्यात आले आहे. पण असा हा महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेला चमकता तारा 10 मार्च 1999 रोजी कायमचा आकाशात विलीन झाला. पण त्यांचं लिखाण मात्र आजही अजरामर आहे आणि ते कायम राहील. त्यांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम आता आपल्याला करायचं आहे. अशा या सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्नाला म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना, म्हणजेच आपल्या लाडक्या कुसुमाग्रजांना पुस्तकालयाच्या संपूर्ण परिवाराकडून मानाचा मुजरा. तर मंडळी, कसा वाटला आजचा भाग? मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडला असेल, खूप काही शिकायला मिळालं असेल. जर खरंच असं असेल तर नक्की हा अनुभव आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका खाली कमेंट बॉक्समध्ये. शिवाय तुम्ही कुसुमाग्रजांचे कोणते साहित्य आणि कोणते पुस्तक वाचलेत हे सुद्धा सांगायला विसरू नका. जर आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आवडला असेल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.